आज 1 जुलै 2024 पासून लागू शेतकऱ्यांसाठी 23 सर्वात मोठे निर्णय. 12,000 ते 1 रुपये पीक विम्यापासून संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांना Namo shetkari महासन्मान निधीचे 6-6 हजार रुपये, 1 रुपयात पीक विमा, दुष्काळ, सततचा पाऊस, अतिवृष्टीसाठी कोट्यावधीची मदत आणि मदतीच्या निकषात वाढ. आता वीज बिल माफी, सौर ऊर्जेतून मोफत वीज, दूध, कापूस, सोयाबीनसाठी सुद्धा मदत, जलयुक्त शिवार, मराठवाडा वॉटर ग्रीड, सिंचनाच्या 125हून अधिक प्रकल्पांना निधी या ठिकाणी मंजूर. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेत 5 लाखापर्यंत उपचार मिळणार. महिलांना ST प्रवास अर्ध्या तिकिटात, सर्व सरकारी कागदपत्रावर आईचे नाव, लखपती करणारी लेक लाडकी योजना राज्यात लागू. आता लाडकी बहीण योजना याच्यामार्फत 1,500 रुपये प्रतिमहा, वर्षातील 3 सिलेंडर देणारी अन्नपूर्णा योजना राज्यामध्ये लागू. निराधार योजना, पोलीस पाटील, ग्रामसेवक, अंगणवाडी, आशा सेविका अशा सर्व घटकांसाठी मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आता पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर 5वी आणि 8वीच्या शिष्यवृत्तीत 5 पट वाढ. आता मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना 10,000 विद्यावेतन या ठिकाणी मिळणार. विविध समाज घटकासाठी महामंडळे कल्याणकारी योजना, मोठी सरकारी पदभरती, पोलीस भरती, समृद्धी अटल सेतू, कोस्टल रोड मुंबईसह विविध शहरातील मेट्रो, रिंग रोडसारखे क्रांतिकारी पायाभूत सुविधा प्रकल्प, ग्राम सडक, भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजना, महाराष्ट्र सलग 2 वर्ष परकीय गुंतवणूक नंबर 1, सर्वाधिक स्टार्टअप या ठिकाणी महाराष्ट्रात जाहीर करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या 23 महत्त्वपूर्ण योजना होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.